सोळा जामदार. मी सर्वप्रथम सरस्वती मातेच्या फोटोला वंदन करते आणि रामानुजनच्या फोटोला वंदन करते. आज आपण येथे गणित दिवस साजरा करण्याकरता जमलो आहोत. प्रत्येक दिवस साजरा करण्यामागे काहीतरी उद्देश असतो. रामानुजन यांचा जन्मदिवस गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. रामानुजन कोण होते, त्यांनी काय केलं, ते काय करायचे याची माहिती मी तुम्हाला थोडक्यात देते. श्रीनिवास रामानुजनचा जन्म 22 डिसेंबर 1887ला झाला. भारतातल्या इरोड नावाच्या स्थानी झाला. त्यांच्या शिक्षणासाठी त्यांच्या आईवडिलांनी खूप मेहनत घेतली. त्यांचे आईवडील अत्यंत धार्मिक होते. ते मंदिरात सेवा द्यायचे. त्यांचा प्रभाव त्यांच्यावर होता. श्रीनिवास रामानुजन यांना पहिल्यापासूनच अभ्यासात रुची होती, विशेषतः गणितामध्ये. लहानपणी रामानुजन असं काही करायचे की जे पाहून सर्व थक्क राहायचे. ते 10 वर्षाचे असताना त्यांचे गणितावरील प्रेम आणि आवड, त्यामुळे ते पूर्ण जिल्ह्यातून प्रथम आले. रामानुजन किती विद्वान असतील हे सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ते दुसरीत असताना 12वीचे गणित सोडवायचे. अवघ्या 32 वर्षाच्या आयुष्यात चमत्कारिक वाटणारे गणित प्रमेय सहज सोडविले होते. त्यांनी सहज सोडविले होते. रामानुजननी असे काही डिस्कवरीज केले आहेत की त्या जगातल्या सर्व गणिततज्ञांना थक्क करतात. अशीच एक डिस्कवरी म्हणजे हार्डी रामानुजन नंबर. जेव्हा रामानुजन इंग्लंडमध्ये होते तेव्हा ते ट्युबरक्लोसिस नावाच्या आजाराने पीडित होते. तेव्हा ते दवाखान्यात भरती होते. तेव्हा त्यांना भेटायला GH Hardy आले आणि ते त्यांना भेटायला टॅक्सीमधून जाणार होते. ते सुद्धा इंग्लंडचे खूप मोठे गणितज्ञ होते. त्यांनी रामानुजनला भेटायला जायसाठी टॅक्सी बुक केली. त्यांनाही नंबर्समध्ये खूप आवड होती, म्हणून त्यांनी सर्वात प्रथम त्या टॅक्सीचा नंबर बघितला. त्या टॅक्सीचा नंबर होता 1729. त्यांना त्या नंबरमध्ये काही खास वाटले नाही आणि ते रामानुजनला भेटायला गेले. रामानुजनला भेटायला गेल्यावर रामानुजनना कळलं की हार्डी एका टॅक्सीमधून आलेले आहेत. त्यांनी त्यांना नंबर विचारला. त्यांनी सांगितलं त्या टॅक्सीचा नंबर आहे 1729 आणि तो काही खास नाही आहे. पण रामानुजननी थोडा वेळ घेतला आणि म्हटलं की हा नंबर कसं काय खास नाही आहे, मी सांगतो. हा असा एक टॉक्सिक नंबर आहे, हा सर्वात लहान टॅक्सी नंबर आहे आणि दोन संख्याच्या क्यूबला जर ॲडिशन केली तर हा नंबर भेटतो. जर 1चा क्यूब आणि 12चा क्यूब त्यांची ॲडिशन केली तर 1729 आणि 9चा क्यूब आणि 10चा क्यूब जर का त्यांची ॲडिशन केली तर 1729च मिळते. असे होते आपले रामानुजन. अत्यंत बुद्धिमान आणि हुशार होते आपले रामानुजन. धन्यवाद.
सुदर्शन म्हस्के हा आपले मनोगत व्यक्त करेल अशी मी त्याला विनंती करते.
तपोवनातून तुझ्या जली संत जनांची वाणी, तपोवनातून तुझ्या जली संत जनांची वाणी, मातीमधून तुझ्या जन्मलेल्या नवरत्नाच्या राणी नवरत्नांच्या खाणी. आदरणीय व्यासपीठ तसेच येथे उपस्थित सर्व गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी सुदर्शन मस्के. भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी दरवर्षी 22 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. 2012 साली माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी हा दिवस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा करण्याचे जाहीर केले. रामानुजन यांना गणिताचे जादूगर असेही म्हटले जाते. त्यांना लहानपणापासूनच त्या गणित विषयात खूप आवड होती. गणिताचे औपचारिक शिक्षण घेऊन त्यांनी या विषयात प्रावीण्य मिळवले होते. त्यांनी संख्या सिद्धांत, विश्लेषण आणि अनंत मालिकामध्ये मोठे योगदान दिले होते. वयाच्या 12व्या वर्षी वैदिक गणित आणि त्रिकोणमितीमध्ये ते तज्ज्ञ झाले होते. रामानुजन यांच्या संख्या सिद्धांत फोटोग्राफीमध्ये सर्वोत्तम उपाय केला जातो. ते ट्रिनिटी कॉलेजचे पहिले भारतीय फेलो होते. कुशाग्र बुद्धिमत्ता उत्कृष्ट, कुशाग्र बुद्धिमत्ता उत्कृष्ट यांचा संगम म्हणजे रामानुजन, यांचा संगम म्हणजे रामानुजन. 1729 ही संख्या रामानुजन संख्या असे, या संख्येला रामानुजन संख्या असेही म्हटले जाते, कारण 1729 ही संख्या दोन वेगवेगळ्या वेगवेगळ्या बेरजेने दोन वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त केली जाऊ शकते. ही संख्या अनोख्या गुणधर्मामुळे प्रसिद्ध आहे. गणित म्हणजे काय? गणित म्हणजे काय? गणित म्हणजे असंख्य अंकांचा झरा, ज्यातून शिकायला मिळतो व्यवहार खरा. गणित म्हणजे शून्यातून विश्व उभा करण्याची शक्ती, ज्यासाठी आहे महत्वाची बौद्धिक युक्ती. गणित म्हणजे सूत्रांची जादुई किमया, ज्यातून सोडवायला येते कोड्यांची दुनिया. गणित म्हणजे गुणोत्तर अवघड सोपे, याचे ज्यात आहे उत्तर यशस्वी जीवनाचे. गणित गणित जगाला समजून घेण्याची चावी. गणित हे संख्या, आकार आणि मोजमाप यांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. आपले दैनंदिन जीवनातून ते विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि कला यासारख्या विविध क्षेत्रापर्यंत गणित सर्वत्र उपस्थित आहे. आपल्या दैनंदिन जीवनात पैसा, वेळ, मोजमाप या सर्व गोष्टीसाठी आपले गणित येणे आवश्यक आहे. धन्यवाद.
तब्येत वाढण्यासाठी गवताला गरज असते ती पाण्याची.
बोलके करण्यास हवे असते संभाषण.
आधारासाठी हवे असते आश्वासन.
योग्य दिशा मिळण्यासाठी हवे असते मार्गदर्शन.
आजच्या
कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री गवले सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
माता सरस्वती. आजचा ज्यांच्या नावाने राष्ट्रीय गणित दिन आपण साजरा करतो असे श्रीनिवास रामानुजन यांना प्रथम मी आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने वंदन करतो. या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित माझे सहकारी आदरणीय RS Kute sir, आपले उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक श्री तायडे सर, श्री दंडे सर, गणित विषयाचे सर्व आपले समोर तिकडे बसलेले काही त्यामधले आणि त्यांचे प्रातिनिधिक स्वरूपात उपस्थित आदरणीय विकासचे Jadhav sir, Tayde sir, Siddheshwar Kute sir, आपल्या याचे सगळे या प्रक्षेपण व्यवस्थेचे प्रमुख आदरणीय पवार सर, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनींनो आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम होतोय असे सर्व मैदानावर शांत अवस्थेत बसलेले माझे सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या कार्यक्रमाचा उद्देश या कार्यक्रमाचं संचलन करणाऱ्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवला. खूप छान पद्धतीनं आवाज तुमच्यापर्यंत कमी जास्त होत होता, परंतु बैरागी सरांनी ते एक चांगला माध्यम सुव्यवस्थित करून तुमच्यापर्यंत आणखी चांगल्या स्थितीत तो प्रत्येक शब्द पोहोचण्यासाठी सहकार्य केले. या परिपाठसुद्धा आज गणितीय पद्धतीनं झाला. त्याची तयारी करण्यासाठी जवळपास एक आठवडा गेला मुलांचा आणि त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीनं ती मांडणी केली. आपण किती उपयोग घेतला हे आपल्या लक्षात आलं. ज्यांनी व्यवस्थित ऐकलं त्यांना ते कळलं असेल. जे आपला वक्ता गणित विषयाचा तुमच्यापैकी सर्वांनी कार्यक्रम पहा, संचालन करणाऱ्यापासून प्रमुख भाषणापर्यंत मी फक्त शुभेच्छा देण्यापुरता उभा आहे. यांनी सुदर्शन मस्क्यानं सुद्धा अतिशय त्याचे शब्दफेक पहा, बोलण्याची पद्धत पहा, ज्यांनी गीत गायन केलं त्यांच्या आवाजाची लय तुम्ही ऐकली असेल जर लक्ष असेल तर. आणि छान संयोजन या मंडळीनं केलेलं आहे. त्यांचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी प्रथम सर्वांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो त्यांचं. आणि या विषयाचा कार्यक्रम साजरा करण्यामागचा मूळ हेतू लक्षात आला. दोन तीन गोष्टी फक्त त्यामधल्या सांगतोय की हा कार्यक्रम गणिताविषयीची जाणीव निर्माण झाली पाहिजे. जाणीव म्हणजे काय, त्या विषयाची आवड निर्माण झाली पाहिजे. गणिताचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत प्रत्येक गोष्ट, प्रत्येक त्याचे आकार, लांबी, व्यवहार हा सगळा गणितीय पद्धतीनं होतो. ज्याचं गणित चुकलं त्याच्या आयुष्यात तो कधी यशस्वी होत नाही. म्हणून गणिताविषयीची अभ्यास शालेय जीवनामध्ये आवड निर्माण व्हावी आणि त्या विषयात आपण एक परफेक्टनेस आपल्यामध्ये यावं यासाठी आमचे विषय शिक्षक गणिताचे सर्व हा विषय एवढा बोजड वाटत असून त्याला सोपा करण्यासाठी वेगवेगळ्या कृत्या वापरतात, वेगवेगळ्या स्किल त्यांचा वापरतात आणि तुम्हाला त्या विषयाची आवड निर्माण करण्याचा मनापासून प्रयत्न करतात. आपण सगळ्यांनी त्या विषयाची गोडी निर्माण व्हावी यासाठी त्यांना 100% सहकार्य केलं पाहिजे. अशा या विषयाची जाणीव निर्माण होणं हा एक उद्देश सांगितला. दुसरं 1887 म्हणजे आज जवळपास 137 किती वर्ष झाले, जवळपास 137 वर्ष.
आणि तेव्हापासून या माणसाचं नाव जगाच्या पटलावर जे गाजतंय किंवा त्यांचं कौतुक होतंय कुशाग्र बुद्धीचं, याचा आपल्याला एक प्रकारचा आनंद व्हायला पाहिजे किंवा एक अभिमान वाटायला पाहिजे की माझा भारतीय माणूस जगाच्या पटलावर ज्या माणसाचं गणिततज्ञ म्हणून नाव लौकिक होतोय, अनेक देशातील लोक त्यांच्या सांगितलेल्या त्या सूत्रांवर अभ्यास करतात, संशोधन करतायत, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान असला पाहिजे. त्यांचं जीवन, जन्मदिवस आज आपण साजरा करतो, त्यांच्या जीवन कार्याचा सन्मान करण्याचा आजचा हा दिवस आहे. या दुसरी गोष्ट त्या अर्थानं आजचा या दिवसाची महत्त्वाची आहे. आणि तिसरी गोष्ट, या गणिताचा आपल्या जीवनामध्ये, व्यवहारामध्ये आपल्याला उपयोग करण्यासाठी त्याचं पूर्णत्व आपण प्राप्त करून घेतलं पाहिजे. प्रत्येक व्यवहार पहा, आरोग्य विभाग पहा, शिक्षण विभाग पहा, कोणताही जीवनातील कोणतंही क्षेत्र असं नाही की ज्या क्षेत्रामध्ये गणिताशिवाय त्याला पूर्णत्व नाही आहे. त्यामुळं एवढं आवश्यक असणारा प्रत्येक पाहणं, साधं कोणत्याही विषयात पहा, सर्व समायोजित असा हा विषय. तुम्ही भाषा विषय शिकताना तुमच्या अक्षराची लांबी, उंची, रुंदी सगळी मांडणी ही व्यवस्थित पद्धतीनं होणं. तुम्ही ड्रॉइंगचं किंवा आर्ट क्राफ्टचा कोणताही विषय शिका किंवा अन्य सोशल सायन्सचा विषय पहा. काल सहलीला गेले, इथून असणारं अंतर, त्यासाठी लागणाऱ्या पायऱ्या किती चढल्या, तिथल्या मूर्त्यांचे आकार उकार कसे होते, परत त्या देवगिरी किल्ल्यावर चढताना कुठपर्यंत तुम्ही पोहोचले, सगळ्या आकाराची आणि गणनेची ही तुलना फक्त गणितीय ज्ञान असणारा विद्यार्थी अचूकतेनं समजू शकतो. म्हणून या विषयाची आवड निर्माण करणे, रामानुजन यांच्याबद्दलचा सन्मान निर्माण होण्यासाठी त्यांचे छोटे मोठे पुस्तक असतील ते मिळवा, त्याचं वाचन करा. 3 वर्षापर्यंत ज्या बाळाला बोलता येत नव्हतं ते बाळ उर्वरित आयुष्यामध्ये जगातल्या प्रत्येक गणित विषयाची आवड असणाऱ्या माणसाच्या मुखामध्ये जाऊन बसतो. एवढं कुशाग्र अलौकिक बुद्धिमत्तेच्या माणसाचं जीवन आपण जाणून घ्या आणि आपल्या जीवनामध्ये गणित विषयाचं ज्ञान प्रत्यक्ष जगण्यामध्ये उतरवा. एवढाच संदेश आजच्या या प्रसंगी मी या मंचावरून देतो. तुम्ही सर्वांनी शांतपणे हे सगळं ऐकून घेतलं. या आयोजकांचं, संचलनामध्ये भाग घेणाऱ्यांचं, आमच्या या प्रमुख वक्त्याचं आणि अन्य सर्व गणित विषय शिक्षकांचं, तसेच तुम्हाला सहकार्य करणाऱ्या सर्वांचं एकदा मी पुन्हा अभिनंदन करतो. आणि या राष्ट्रीय काल जो दिवस झाला 22 तारखेचा, सुट्टी असल्यामुळे आज आपण तो घेतोय. या 22 डिसेंबर या राष्ट्रीय गणित दिवसाच्या आपल्या सर्व उपस्थितांना शुभेच्छा देतो आणि माझ्या बोलण्याला विराम देतो. धन्यवाद.
रक्तासारखे उमलून निशिगंधासारखे सुगंधित होत जावे.
अश्रुहासात कोणाचेही आपणच विरघळून जावे.
नसोत कोणीही आपले, पण आपण मात्र सर्वांचे व्हावे.
ऋणानुबंध असल्याशिवाय कोणी कोणाच्या आयुष्यात येत नाही, फक्त सूर जुळायला हवे.
मग बघा कसे आयुष्य फुलते. म्हणूनच आभारचा सोहळा.
आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी मी वृषाली पराडीला आमंत्रित करते.
कसे आभार व्यक्त करावे तुमचे. तुमच्या विषयाच्या आधाराने मन भरून आले आमचे, मन भरून आले आमचे. पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, कारण त्यानंतर आपण नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही, तर ती नव्या यशाची सुरुवात असते. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्ती महत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती कधीतरी संपत असतो, पण व्यक्तिमत्व सदैव जिवंत राहते. असेच उत्तम व्यक्तिमत्वाचे धनी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहे. आपल्या शाळेचे प्राचार्य माननीय श्री कवले सर यांनी आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांच्या शाळेच्या वतीने आभार मानते. व तसेच माननीय श्री कुटे सर यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानते. व तसेच प्रमुख उपस्थिती दर्शवणारे माननीय श्री दंडे सर, माननीय श्री ताडे सर यांचे सुद्धा मी आभार मानते. उद्धारितो जो पिढी तो अन्य कामात जातो, शासनालेखी शिक्षक शाळेत शिकवतो. सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मेहनत घेतली, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानते. सर्वात महत्त्वाचे, ज्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला ते सर्व तुम्ही हा कार्यक्रम शांतपणे ऐकला, त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक सादर करणाऱ्यांचे सुद्धा आभार. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे आभार मानते व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असे जाहीर करते. धन्यवाद.